नुकताच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेल्या पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी सलामी कारवाई करत चार फेब्रुवारी रोजी कोट्यावधी रुपयाची गुटक्याची वाहतूक करणाऱ्या चार धडक कारवाई केली दरम्यान या कारवाईत कोटी चोपन्न लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय तर सहा जणांना अटक करण्यात आली आहे या प्रकरणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे भेट देऊन प्रसार माध्यमांना माहिती दिली गुजरात कडून महाराष्ट्रात गुटक्याची तस्करी सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळाली होती त्यांनी सहकाऱ्यांना आदेश दिल्यावरून व शिरपूर रस्त्यावर ठिकाणी सापळा त्यात अठरा बी चेड झिरो सात अठ्ठावीस जी जे बारा एयू अठ्ठ्याण्णव शहाऐंशी व माल्ट्रक जी जे सत्तावीस एक्स शहात्तर ऐंशी असे जप्त करण्यात आले या वाहनांची झडती घेतली असता फिलिंग चंदन स्वीट सुपारी एगल हुक्का शिशा तंबाकू होला उका शिशा टोबॅको विमल पान मसाला एवन टोबॅको व्ही एन टोबॅको असा महाराष्ट्रात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गुटखा जप्त करण्यात आला आहे या कारवाईत संशयित नंदलाल सीताराम पाटील राहणार कर्ले तालुका शेतकेळा प्लेनर प्रदीप दगा सोनवणे वय चोवीस राहणार कर्ले तालुका शेतकेळा चालक शादाब अब्दुल हनीफ वय अठ्ठावीस उत्तर प्रदेश प्लेनर मोहम्मद जिशान अब्दुल हनीफ वय तेवीस चालक सरवर खान मोमीन खान वय बेचाळीस राहणार अहमदाबाद चालक साहेब अहमद असिन अहमद उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर अधीक्षक किशोर काडे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील उपनिरीक्षक सुरेश सोनवणे छाया पाटील हेमंत खैरनार संदीप दरवडे गणेश कुटे रोशन निकम डीव्ही पथकाचे हवालदार ललित पाटील रवींद्र आखडमल योगेश दाभाडे विनोद आखडमल गोविंद कोडी मनोज दाभाडे प्रशांत पवार भटू साळुंके सचिन वाघ मनोज महाजन अरिफ तडवी विजय पाटील प्रमोद इशी राजेंद्र रोकडे गोपाल माडी मोहन सूर्यवंशी रवींद्र महाले होमगार्ड मिथुन पवार रामभिल चेतन भावसार शरद पारवी आदींनी कारवाई केली आहे शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ दो दो दोन कोटी चोपन्न लाखाचा मुद्देमाल आपण गुटखा आणि ज्या बॅग टोमॅको आहे त्याचा जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये पहिली जी घटना आहे ती सकाळी सव्वा सहा वाजता इंदोरकडून धुळ्याकडे येणारा एक वाहन क्रमांक एम एच अठरा बी जेड सेवन टू एट हा आपल्याला एक पी आय पाटील यांना एक गुप्त माहिती मिळाल्यावरून तो आढळण्यात आला त्याच्यामध्ये दोन आरोपींनी आहेत नंदलाल सीताराम पाटील आणि क्लिनर आहे प्रदीप दगास सोनवणे तर यांच्याकडून साधारणतः वीस लाखांचा सा माल बँक केला गुटखा आणि विविध सुपारी जप्त करण्यात आलेल्या आहेत त्याचप्रमाणे शहादा मार्गाने शिरपूर येणाऱ्या तीन मालट्रक अडवले असतात त्याच्यामध्ये चार आरोपी आहेत आणि एकूण हा दोघांचा माल म्हणून दोन कोटी चौपन्न लाखाच्या आसपास हा माल आहे याच्यामध्ये विवन टोबॅको विमल पान मसाला त्याचप्रमाणे ईगल हुक्का तंबाखू असा हा संपूर्ण माल आहे आणि याच्यामध्ये सहा आरोपी सध्या अटक करण्यात आले आहे